आई वडिलांनी या तीन चुका केल्या नाहीत तर त्यांच्या मुली कधीच बिघडणार नाहीत. तर आज मी एक अतिशय मनोरंजक कथा घेऊन आले आहे. आजची गोष्ट अशी आहे की जर पालकांनी या त्या तीन चुका केल्या नाहीत तर त्यांच्या मुली कधीच बिघडणार नाहीत. त्या तीन चुका कोणत्या आहेत हे आज आपण बघणार. आपल्या मुलीने आपले नाव उज्ज्वल करावे, आपल्या कुळाचे नाव उंच करावे अशी प्रत्येक पालकाची इच्छा असते. कारण मुलीचा बाप होणं ही खूप अभिमानाची गोष्ट आहे, ही खूप अभिमानाची बाब आहे. कन्यादान करणे हे जगातील सर्वात मोठे परोपकार आहे. या संपूर्ण जगात मुलींचे मोठे योगदान आहे, कारण मुलगी नसती तर हे सारे जगच अस्तित्वात आले नसते. मुलींचे चारित्र्य उज्ज्वल कसे करायचे, प्रत्येक पालकाने याकडे लक्ष देणे आवश्यक आहे. मुलगी तिच्या आई-वडिलांचा आणि कुटुंबाचा अभिमान असते. जेव्हा तिचे चरित्र व्यवस्थित आणि स्वच्छ असेल तरच ती तिच्या आई-वडिलांची, तिच्या कुळाची, तिच्या कुटुंबाची आणि गावाची प्रतिष्ठा मिळवू शकते. आपल्या चुकीच्या आचरणाने तिने तिचे चारित्र्य कलंकित केले तर ती मुलगी कुळ आणि कुटुंबाला कलंकित करते. एक मुलगी बिघडल्याने दोन कुटुंबांना शर्मेने मान खाली घालावी लागते. पहिले वडील, वडिलांचे कुटुंब आणि दुसरे म्हणजे सासरचे. सासू सासरे यांचे नाव, आदर, कीर्ती हे दोन्ही मातीत मिसळतात. मुलीचे चरित्र चांगले बनवणे हे सर्व पालकांवर अवलंबून असते. पालक आपल्या मुलींना चांगले संस्कार कसे देतात यावर अवलंबून आहे. गरुड पुराणात एक कथा आहे. कलिंगपूर गावात एक छोटंसं गाव होतं. त्याच नगरात बासुदत्त नावाचा ब्राह्मण राहत होता. त्याला एक अतिशय सुंदर मुलगी होती, जिचे नाव सुदेवा होते. सुदेवा अतिशय चंचल मनाची होती. त्या खूप सुंदर होती. सुदेवाला तिच्या आईवडिलांची खूप लाडकी होती. वडील बासुदत्त यांना त्यांच्या मुलीला स्वतःपासून वेगळे करायचे नव्हते, कारण ते त्याच्या मुलीशी खूप संलग्न होते. तिच्यावर त्यांचे खूप प्रेम होते. त्यांनी तिचे इतके लाड केले की त्यांनी आपल्या मुलीची प्रत्येक इच्छा पूर्ण केली आणि याच प्रेमाने त्याच्या मुलीला बिघडवले, उद्धट स्वभावाची बनवले. असे म्हणतात की खूप स्वतंत्र मुलांना मुक्त करते आणि त्यांना बिघडवते. मी असे म्हणत नाही की तुम्ही तुमच्या मुलांवर प्रेम करू नका. प्रत्येक पालकाने आपल्या मुलांवर प्रेम केले पाहिजे, त्याचे वेळोवेळी लाल लाड केले पाहिजेत आणि त्यांना चांगले कपडे देखील घालावेत. परंतु वेळ आल्यावर त्यांना वेळोवेळी फटकारणे देखील आवश्यक आहे. त्याने सुसंस्कृत असणे सुद्धा तितकेच महत्त्वाचं आहे. कुणाचा मुलगा किंवा मुलगी हा दुष्ट स्वभावाचा असेल तर त्यामुळे त्याला आयुष्यभर त्याचा नक्कीच त्रास होतो आणि त्याच्या मूर्खपणामुळे त्याच्या पालकांनाही त्रास होतो.
वेळ आली तर गर्भपात होणे देखील ठीक आहे. मृत मुलाला जन्म देणे देखील योग्य आहे. स्त्रीला मूल न होणे देखील ठीक आहे. पण श्रीमंत आणि समृद्ध असूनही मुलगा असंस्कृत असणे योग्य नाही. इथे बासुदत्ताची मुलगी प्रेमात वाढली आणि लग्नासाठी पात्र झाली. येथे बासुदत्ताने एक गोष्ट विचार केली की मी माझ्या मुलीचे लग्न त्या माणसाशी करीन जो माझ्या घरी घरजावई बनून राहणार असेल. असा विचार करून बासुदत्त ब्राह्मणाने आपल्या मुलीचे लग्न उच्च कुळात केले नाही. एके दिवशी बासुदत्ताच्या दारात एक भिकारी ब्राह्मण आला. तो खूप शिकलेला आणि वेदांमध्ये पारंगत होता. तो खूप शिकलेला होता. बासुदत्ताला तो भिकारी खूप आवडला. त्याने नाव व कुळ विचारून त्याने आपल्या मुलीचे लग्न त्या कौसुक गोत्री ब्राह्मणाशी लावले आणि त्यांनी त्याच्यासमोर अट मांडली की लग्नानंतर तुला आमच्या मुलीला घेऊन इथेच राहावं लागेल. त्याने बासुदत्ताला होकार दिला आणि अशा प्रकारे त्याचे लग्न झाले. आता सुदेवाची लग्न करून तिचा नवरा सुदेवाच्या वडिलांच्या घरी राहू लागला. सुदेवाचे वडील बासुदत्त हे ब्राह्मण होते. ते शहरातील एक अतिशय श्रीमंत माणूस होते. वडील खूप श्रीमंत आहेत असा विचार करून सुदेवा उद्धट स्वभावाची झाली होती. ती रोज नवऱ्याचा अपमान करत असते. नवऱ्याला उलट उत्तर करण्याची कोणतीच संधी सुदेवा सोडत नसे. तो ब्राह्मण सुदेवाचा नवरा खूप विद्वान होता. तो खूप हुशार आणि चांगला समंजस माणूस होता. पत्नीला तो कधीच काही बोलत नव्हता. सुदेवाने काही कधीही पतीची सेवा केली नाही. उलट ती नेहमी पतीशी उद्धट बोलायची, कारण वडिलांच्या इथे राहिल्यामुळे ती बिनधास्त होती. सुदेवा मोकळ्या स्त्रीसारखी गावभर फिरत असे. तिच्या नवऱ्याने तिला समजवण्याचा प्रयत्न केला तर ती तिच्या नवऱ्याला प्रत्येक गोष्टीवर एकच टोमणा मारायची. माझ्या वडिलांच्या घरी राहून तुमचा उदरनिर्वाह चालतो, तुम्हाला इतके फालतू बोलण्याची गरज नाही. स्वतःमध्ये पोट भरण्याची ताकद नाही. मी जसे वागते तसे मला वागू दे. ती रोज अशा प्रकारे वागायची. सुदेवाच्या पतीने तिच्या वडिलांकडे कधीही तक्रार केली नाही की तुमची मुलगी रोज मला टोमणे मारते, ती मला अशा गोष्टी सांगते, ती माझे अजिबात ऐकत नाही. बासुदत्ताला आपल्या मुलीची सवय चांगलीच माहीत होती. परंतु बासुदत्ताने तिच्या उणीवा मुलीला समजावून सांगण्याचा प्रयत्न केला नाही. आता मी काय समजावू? समजवण्याचंच वय होतं तेव्हा तिने कधी समजून घेतली नाही, मग आता ती काय ऐकणार आहे? बासुदत्ताच्या मुलीमध्ये सर्व वाईट गुण होते. बायको असण्याचे काही चिन्ह तिच्यात दिसत नव्हते. पत्नीचे रोजचे टोमणे ऐकून सुदेवाचा नवरा अस्वस्थ झाला आणि एके दिवशी तो तिला न सांगता घरातून निघून गेला.
आपल्या जावयाच्या जाण्याने बासुदत्ताला फार वाईट वाटले. बासुदत्त विचार करू लागले की माझ्या मुलीच्या वाईट वागणुकीमुळे माझा जावई तिला सोडून गेला. माझ्या मुलीने फार मोठे पाप केले आहे, म्हणूनच माझ्या जाणकार आणि धार्मिक जावयाने तिला सोडले आहे. माझी मुलगी कुळाचा नाश करणारी आहे. जावई गेल्यानंतर बासुदत्ताने आपल्या मुलीलाही घरातून हाकलून दिले. ते म्हणू लागले, कुलटा कुटुंबावर डाग लावणारे तू पण निघून जा. आजपासून माझ्या घराचे दरवाजे तुझ्यासाठी कायमचे बंद आहेत. पुन्हा कधी इकडे बघू नकोस. तुझं माझं नातं संपलं हे समजून घे. तुझा नवरा राहतो तिथे जा. असे म्हणत बासुदत्ताने आपल्या मुलीलाही घराबाहेर काढले. आता काय झाले? सुदेवाने तिच्या वडिलांचे घर सोडले होते. आता पती आणि वडिलांच्या त्यागामुळे ती जिथे गेली तिथे तिथं तिथले लोक तिच्याबद्दल वाईट बोलून तोंड फिरवायचे. सुदेवा अनेक दिवस अशीच भुकेने तहानलेली भटकत राहिली. आता सुदेवाला हे चांगलेच ठाऊक होते की तिने कधी तिच्या पतीचा आदर केला नाही आणि त्याच्या त्यागामुळे माझी ही अवस्था झाली आहे. अनेक दिवसांच्या भटकंतीनंतर तिने गुजरातमधील एक तीर्थ गाठले. तिला अनेक दिवसांपासून भूक लागली होती, त्यामुळे तिला नीट चालता येत नव्हते. पोटातील भूक भागवण्यासाठी, पोटातील आग शमवण्यासाठी सुदेवने कपडा घेतला आणि भिक्षा मागू लागली. ती ज्यांच्याकडे जाते ते लोक तिला शिव्या देतात आणि तिथून पळवून लावतात. तिची अवस्था पाहून सगळे हसायचे. लोक तिला पापी मानायचे आणि त्यामुळे ते तिला भिक्षाही देत नव्हते. अत्यंत भुकेने व्याकुळ झाल्याने ती खूप अशक्त आणि बारीक झाली होती. तिला अनेक प्रकारच्या आजारांनी ग्रासले होते. अंग पूर्णपणे सुकले होते. एके दिवशी ती त्याच नगरात वेड्यासारखी भटकत होती आणि भटकत ती एका सुंदर कुंपणापाशी आली. तिने पाहिले की तेथे एक अतिशय सुंदर धर्मशाळा आहे, जिथे वैद्यांचे मंत्रोच्चार होत होते. ब्राह्मण बसले आहेत. म्हणून तिने त्याच दारात जाऊन भिक्षा मागितली. त्या घराच्या मालकाने पाहिले की एक कृश स्त्री भिक्षा मागण्यासाठी आली आहे. म्हणून तो आपल्या पत्नीला म्हणू लागला, हे भाग्यवान, दाराकडे बघ, तिथे एक दुःखी स्त्री उभी आहे. ती अनेक दिवसांपासून भुकेली आणि तहानलेली दिसते. तिला आदराने आत आण आणि खाऊ घाला. ते घर इतर कोणाचे नव्हते. त्या घराचा मालक दुसरा कोणी नव्हता. ते घर सुदेवाच्या पतीचे घर होते आणि तो सुदेवाचा नवरा होता, जो आपल्या बायकोला सोडून इथे आला होता आणि इथे आल्यानंतर त्याने दुसरे लग्न केले आणि योगायोगाने सुदेवा तिच्याच नवऱ्याच्या दारात पोहोचली होती. तिच्या पतीनेही तिला पाहताच ओळखले की ती त्याची पत्नी आहे. त्याने त्याच्या दुसऱ्या पत्नीला तिला अन्न खाऊ घालण्यास सांगितले. त्या ब्राह्मणाची दुसरी पत्नी अतिशय सुंदर, सभ्य आणि सुसंस्कृत होती. ती धार्मिक आणि पतीशी एकनिष्ठ होती. दारात एक दुःखी स्त्री पाहून तिलाही करुणेने भरून आले. डोळ्यात पाणी आले.
आणि तिने आदराने तिला आपल्या घरी बोलावले. तिला आत बसवले आणि प्रेमाने खाऊ घातले. सुदेवाने पतीला ओळखले होते. सुदेवाने आपल्या पतीकडे पाहिले आणि तिचा चेहरा शरमेने झुकला. तेव्हा त्याच्या दुसऱ्या पत्नीने विचारले, हे स्वामी, ही स्त्री कोण आहे? तुम्हाला पाहिल्यावर ती मान खाली का करत आहे? तेव्हा तिचा नवरा म्हणाला, हे देवी, ही कृश स्त्री दुसरी कोणी नसून माझी प्रिय वल्लभा आहे. मला ती खूप आवडायची, पण काही खास कारणाने मी तिला सोडून निघून गेलो. तुम्ही तिची विशेष काळजी घ्या. तिला कोणत्याही गोष्टीची कमतरता भासणार नाही याची काळजी घ्या. ज्या नवऱ्याशी सुदेवा कधीच नीट बोलली नाही त्या नवऱ्याने आज तिला आपली पत्नी म्हणून स्वीकारले आणि खूप आदरातिथ्य केले. पतीचे स्वागत पाहून सुदेवा लाजाने नतमस्तक झाली. तिने केलेले दुष्कृत्य आठवून तिला आतून गुदमरल्यासारखे वाटू लागले. तिचे दुष्कृत्य आठवून आणि स्वतःच्या पतीची दुसरी पत्नीची सेवा पाहून ती लाजेने भारावून गेली. आता सुदेवा पश्चातापाच्या आगीत जळू लागली. ती विचार करू लागली, मी किती पापी आहे की मी माझ्या पतीशी नीट बोलले नाही. माझा धार्मिक पती खूप चांगला आहे. या सर्व गोष्टींचा विचार करून तिने हृदय तुटले आणि तिचा आत्मा शरीर सोडून निघून गेला. सुदेवाच्या पतीने तिचे अंतिम संस्कार केले. सुदेवाचे दुःख इथेच संपले नाही. तिच्या मृत्यूनंतर तिचा आत्मा यमराजापर्यंत पोहोचला. तेव्हा तिचे हे कुकृत्य पाहून यमराजही खूप क्रोधित झाले. यमराजांनी आपल्या दूतांना तिला जळत्या अंगारावर टाकण्यास सांगितले. त्याचप्रमाणे तिने एक एक करून विविध नरक अनुभवले. सुदेवाने पतीची फसवणूक केली होती. ती दुसऱ्या पुरुषावर मोहित झाली होती. त्यामुळे यमराजाने एक लोखंडी पुरुष गरम करून त्याला तिच्या छातीवर झोपवलं. त्यानंतर तिला पू, रक्त आणि विष्ठा याने भरलेल्या नद्यांमध्ये फेकण्यात आले. त्यानंतर तिला कीटकांनी भरलेल्या तलावात फेकून दिले. त्यानंतर यमदूतांनी तिला करवतीने कापले. त्यानंतर निरनिराळ्या जन्मात जन्म घेऊन तिला खूप त्रास सहन करावा लागला. प्रथम तिचा जन्म सापाच्या योनीत झाला, मग ती कुत्रा झाली, मग कोंबडा, नंतर मांजर आणि जेव्हा तिच्याकडे फक्त काही पापे शिल्लक राहिली तेव्हा तिला कुत्री बनवण्यात आले. राजा इचोवा लढताना रणांगणावर मरण पावला. राजा इचोवाची पत्नीने सुदेवाला आपल्या पतीच्या पुण्यातून थोडे पुण्य दिले. त्यामुळे ती वैकुंठला गेली आणि ती मोकळी झाली. म्हणूनच की आई वडिलांचे कर्तव्य आहे की मुलांना चांग चांगले संस्कार देणे. मग ती मुलगी असो वा मुलगा, आपल्या मुलाला चांगले संस्कार देऊन संस्कारित करणे. तुम्ही या तीन चुका कधीच करू नका. प्रथम आपल्या मुलीला शिक्षण आणि संस्कारांपासून वंचित ठेवू नका आणि हे काम पालकांनी लहानपणापासून सुरू करावे, तरच त्या चांगल्या मुली बनू शकतील. दुसरे म्हणजे आपल्या मुलाच्या छोट्याशा चुकीकडे हे दुर्लक्ष करू नका. चूक झाली असेल तर त्यांना लगेच समजावून सांगा.
आणि ताबडतोब थांबवा, जेणेकरून त्यांनी लक्षात ठेवावे की हे चुकीचे आहे. तिसरी गोष्ट खूप सुंदर आहे. लग्नानंतर मुलीला आणि मुलीच्या नवऱ्याला घर जावई म्हणून ठेवू नका. त्यामुळे नात्यात दुरावा निर्माण होतो. नवऱ्याकडे घरात सर्व काही असेल आणि कमवता असेल तर मुलीला आणि तिच्या नवऱ्याला घर जावई म्हणून ठेवू नका.
तुम्हाला जर ही कथा आवडली असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करायलाही विसरू नका.